आपल्या क्षेत्रात कार्यकर्तृत्वाचा ठसा निर्माण केल्याने महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मान झाला. पुरस्कार हा प्रेरणा देणारा आणि जबाबदारी वाढवणारा असतो. प्रत्येकाने कर्तृत्वाने स्वतःला सिद्ध करावे, असं आवाहन निवृत्त पोलीस अधिकारी रघुनाथ जाधव यांनी व्यक्त केलंय. स्वेरी कॉलेज, गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथे संपन्न झालेला महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस भव्य आणि प्रेरणादायी सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला. हा पुरस्कार सोहळा आपली चळवळ वृत्तपत्र समूह आणि Maharashtra राज्य पत्रकार संघ, mumbai डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. समाजातील विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरवण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. पुरस्कार वितरणाच्या या सोहळ्यात पत्रकारिता, कृषी, समाजसेवा, शिक्षण, क्रीडा, उद्योग आणि विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींना सन्मानित करण्यात आलंय. यामध्ये श्री राहुल शिंदे सामाजिक, हरिदास भिडे क्रीडा शिक्षक, अजय अदाटे कृषी सेवा, विवेक माने कृषी जागृत पवार उद्योजक, विजय खरात उद्योजक, हरिभाऊ काळे सामाजिक, सागर कोळी पत्रकार, बाळासाहेब भुसनर शिक्षक, सूरज डोके उद्योजक, गजानन पाटील शिक्षक, शशिकांत कोळी पत्रकार, समाधान काकडे उद्योजक, नागेश जाधव कृषी, प्रसाद सातपुते उद्योजक, विक्र कट विक्रमसिंह भोसले सामाजिक, मदन चौधरी उद्योजक, कुदळे क्लासेस Pune हे सर्व महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचे पुरस्कार्थी ठरलेत. या कार्यक्रमास डॉक्टर संजय कुमार भोसले साखर आयुक्त यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवत मार्गदर्शन केलंय. यासोबतच Maharashtra राज्य पत्रकार संघ mumbai डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, Pune जिल्हाध्यक्ष अनिल मोरे, स्वेरी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, पोलीस अधिकारी अनिल राजगुरू, निवृत्त पोलीस अधिकारी रघुनाथ जाधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनसेवा संस्थेचे अध्यक्ष गणेश जवंजाळ, गायिका कोमल पाटोळे, अभिनेत्री शीतल ढेकळे, बळीराम पतसंस्थेचे चेअरमॅन दामोदर देशमुख, पंढरी वार्ताचे संपादक राजकुमार शहापूरकर, पी पी आरचे संपादक तानाजी जाधव, अचूक निदानचे संपादक डी के साखरे, पत्रकार सावता जाधव, राजेंद्र माने आदी मान्यवरांनी सर्व पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाचं आयोजन गोरक्षविलास गायकवाड आणि टीमने केले होते. अतिशय देखण्या सोहळ्यात पुरस्कार्थी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.